राजकारणात सत्ता बदलत राहते, पण स्थानिक पातळीवर कधी कधी झालेले छोटेसे पक्षांतर देखील मोठे राजकीय वादळ निर्माण करू शकते. निवडणुका जवळ आल्या की निष्ठा, विचारधारा आणि जुनी मैत्री यांच्यापेक्षा समीकरणं जास्त महत्वाची ठरतात. आज ठाण्याच्या कळवा मुंब्रा परिसरातील एक हालचाल संपूर्ण महाराष्ट्रात चर्चेचा विषय बनली आहे. नेमकं असं काय झालं की अजित पवारांच्या गटाला निवडणुकीच्या तोंडावर धक्का बसला? हा केवळ एका नगरसेवकाचा निर्णय आहे की यामागे आणखी काही खोलवर राजकीय खेळ सुरू आहे? चला आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय Jara Hatke. महाराष्ट्रातील राजकारणात rashtrawadicongrees पक्षाची फूट हे एक मोठं वळण ठरलं. अजित पवारांनी 2023 मध्ये वेगळा गट काढत भाजपासोबत सत्ता मिळवली आणि या क्षणी पक्ष दोन तुकड्यात विभागला गेला. sharadpawar यांच्याकडे मूळ विचारधारा आणि अनुभवी नेतृत्व होतं, तर ajitpawar यांच्याकडे सत्ता, पद आणि काही संघटनात्मक ताकद होती. कार्यकर्ते, पदाधिकारी आणि स्थानिक नेते हे दोन्ही गटांमध्ये विभागले गेले. या पार्श्वभूमीवर प्रत्येक शहरात, प्रत्येक जिल्ह्यात पक्षांतराचं राजकारण वेग घेत होतं. ठाण्यातील कळवा मुंब्रा हा परिसर राजकीय दृष्ट्या अत्यंत संवेदनशील मानला जातो. इथे स्थानिक मुद्द्यांवरूनच मतदानाचं गणित बदलतं, मग ते पाणी पुरवठा, नागरी विकास, पायाभूत सुविधा असो किंवा स्थानिक नेत्यांची लोकप्रियता असो. इथं गेल्या काही दशकात jitendraawahd हे एक प्रमुख नाव राहिले. विकास कामे, सर्वसमावेशक नेतृत्व आणि कार्यकर्त्यांना मान देणं या कारणामुळे यांचा प्रभाव अजूनही कायम आहे. या पार्श्वभूमीवर इथल्या नगरसेवकांची निष्ठा बदलणं हे महत्वाचं मानलं जातं. कळव्यातील माजी नगरसेवक प्रकाश बर्डे यांनी गेल्या वर्षी अजित पवार गटात प्रवेश केला होता. तेव्हा 8 माजी नगरसेवकांनी एकत्र येत दादांच्या गटाला पाठिंबा दिला होता. पण अवघ्या वर्षभरातच परिस्थिती बदलली. गुरुवारी प्रकाश बर्डे यांनी शेकडो समर्थकांसह परत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. हा सोहळा ठाण्यात jitendraawahd यांच्या उपस्थितीत पार पडला. आव्हाड यांनी त्यांचं मनापासून स्वागत केलं आणि या पुनरागमनामुळे पक्ष अधिक बळकट होईल असंही सांगितलं. राजकारणात एका नगरसेवकाचा प्रवेश, निर्गमन हा सामान्यतः फारसा महत्वाचा वाटत नाही, पण निवडणुकीच्या तोंडावर झालेले असं बदल राजकीय समीकरण पूर्णपणे बदलून टाकू शकतात. कारण पक्षाचा चेहरा कोण आहे हे जितकं महत्वाचं असतं तितकं स्थानिक नेत्यांची पकडही महत्वाची असते. बर्डे यांचा स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये चांगला प्रभाव असून त्यांच्या पुनरागमनामुळे sharadpawar गटाचं बळ ठाण्यात वाढणार आहे. या संपूर्ण घटनेत jitendraawahd हे केंद्रबिंदू ठरले. त्यांनी बर्डे यांना हाडाचे कार्यकर्ते म्हटलं आणि त्यांच्या परतण्याने पक्षाला नवीन ऊर्जा मिळेल असंही सांगितलं. आव्हाड यांनी कळवा मुंब्रा परिसरात केलेल्या विकास कामांचा उल्लेख बर्डे यांनी स्वतः केला आणि त्यावर विश्वास ठेवल्याचं जाहीरपणे सांगितलं. या विधानामुळे केवळ बर्डेच नव्हे तर इतर असंतुष्ट नेते sharadpawar गटाकडे वळू शकतात अशी शक्यता राजकीय विश्लेषक व्यक्त करतात. ajitpawar गटाने सत्ता मिळवली असली तरी स्थानिक संघटनात्मक बळ राखणं हे मोठं आव्हान आहे. महापालिका निवडणुकीत नगरसेवक, स्थानिक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचं महत्व सर्वाधिक असतं. बर्डे यांच्यासारखा नेता परत गेल्याने ajitpawar गटाचं स्थानिक पातळीवर बळ कमी होईल हे निवडणुकीच्या निकालात थेट परिवर्तित होण्याची शक्यता आहे. या पक्षांतरामुळे कळवा मुंब्रा भागात sharadpawar गटाचं वजन वाढलंय. आगामी ठाणे महापालिका निवडणुकीत याचा थेट फायदा होण्याची शक्यता आहे. दुसरीकडे ajitpawar गटाला या भागात नवीन चेहरे तयार करावे लागतील किंवा अन्य गठबंधनाचा आधार घ्यावा लागेल. म्हणजेच निवडणुकीपूर्वी अजून बरीच पक्षांतर घडण्याची दाट शक्यता आहे. नागरिक मात्र या राजकीय हालचालींकडे वेगवेगळ्या दृष्टीने पाहतात. त्यांच्याकडे महत्वाचं आहे ते पाणी पुरवठा, रस्ते, घर, नोकऱ्या आणि स्थानिक विकास. बर्डे यांच्या पुनरागमनामुळे या प्रश्नांची उत्तरं कितपत मिळतील हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. आव्हाड यांनी नुकतंच पाणी टंचाईवर आक्रमक भूमिका घेतली, त्यामुळे जनता त्यांच्याकडून ठोस पावलं उचलली जाते अशी अपेक्षा ठेवते. विश्लेषकांच्या मते एका प्रश्नामुळे ठाणे महापालिका निवडणुकीत समीकरणं बदलण्याची सुरुवात झाली. अजून काही नेते निर्णय घेतील आणि त्यामुळे प्रत्येक पक्षाला आपली रणनीती नव्याने आखावी लागेल. यातून स्पष्ट होतं की ठाण्यातील लढाई केवळ भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी पुरती मर्यादित राहणार नाही, तर स्थानिक पातळीवरील नेत्यांच्या निष्ठांतरावर निकाल अवलंबून राहील. प्रकाश बर्डे यांची घरवापसी ही फक्त एक राजकीय घटना नसून ती येणाऱ्या महापालिका निवडणुकांची दिशा ठरवणारा टप्पा आहे. ajitpawar गटाला बसलेला हा झटका केवळ सुरुवात आहे का? पुढे आणखी किती नेते बदल करतील हा प्रश्न अजूनही अनुत्तरित आहे. पण एवढं नक्की, ठाण्यातील राजकारण आता आणखी रंगणार आहे. याबद्दल तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.